धर्मानुरागी अभय राजगोंडा पाटील, राहणार कुपवाड. आपला जन्म हा वत्सला राजगोंडा पाटील आणि राजगोंडा भाऊ पाटील यांच्या पोटी झाला. लहानपणापासून आपण तल्लख बुद्धिमत्तेचे असल्यामुळं आपली शैक्षणिक प्रगतीसुद्धा नेहमीच उल्लेखनीय अशी राहिली आहे. आपण इंजिनियर ही पदवी घेऊन पुढं स्वतंत्र व्यवसायात स्वतःला सिद्ध केलं. सचोटीनं व्यवसाय करीत गुणवत्तापूर्ण सेवा देत आला आहात. आपल्या व्यवहारातील पारदर्शकता हा गुण लोकाभिमुख आहे. म्हणूनच आपल्याबद्दलचा विश्वास आणि आदर समाजात निर्माण झालेला आहे. केवळ उद्योग व्यवसाय यामध्ये न अडकून राहता आपण समाजाचं देणं लागतो या मानवतेच्या भूमिकेतून सामाजिक कार्यात, धार्मिक कार्यात आपण सतत मदतीचा हात पुढं करीत राहिलात. आपल्या दातृत्वाचे समाज उपयोगी काम नेहमीच घडत असते. जैन धर्मियांचा उत्सव पर्व पंचकल्याणक मध्ये आपण यजमानपदी विराजमान होऊन भगवंताची आराधना केली. आपला सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा स्वभाव हा आपल्या कुटुंबातील एकत्र कुटुंब पद्धतीचा संस्कार अधिक ठळक करणारा असाच आहे. आपल्याकडून यापुढं धार्मिक कार्य होत राहो. आपला उत्कर्ष हा भगवंताच्या कृपेनं होत राहील. पंचपरमेष्ठीचा शुभ आशीर्वाद आपल्याला कायम लाभो या सदिच्छेसह आपणास हा पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे.